नागपूर शहरात महिला सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. यशोधरा परिसरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या पंचवीस वर्षीय युवतीला हॉटेलमधील कुक आणि मॅनेजरकडून शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पीडित युवतीच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण आहे.
पोलीस ठाणे यशोधर नगर या ठिकाणी अपराध क्रमांक सातशे पंचेचाळीस अन्वये गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये तक्रारदार एक म- मुलगी आहे. ती मुलगी हॉटेल अ, अहमद जायका वनदेवी चौक या ठिकाणी वेटरशिपचं काम करत होती. त्या ठिकाणी तेथील कुक आणि तेथील मॅनेजर या दोघांचं तिच्यासोबत जी वागणूक होती ती अ, चुकीची होती. तक्रारदार यांनी दिलेल्या अ, तक्रारीप्रमाणे आम्ही अ, विनयभंगाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि कायद्याच्या अ, चौकटीत राहून अ, आरोपीवर योग्य ती कारवाई केलेली आहे आणि तपास अ, पोलीस ठाणे यशोधर नगर हे अ, समोर करत आहे. अ, या प्रकरणामध्ये दोन आरोपी आहे. अ, पहिलं नाव जो कुक आहे, अ, कुकचं नाव आहे अ, कुर्बान शेख. अ, कुर्बान शेख हा एक कुक आहे आणि मॅनेजर जो आहे, मॅनेजर आहे वसीम म्हणून मॅनेजर आहे. या दोघांना आम्ही अ, पोलीस स्टेशन ताब्यात घेतलं होतं आणि योग्य ती कारवाई केलेली आहे.
कामाच्या ठिकाणी महिलांना छेडछाड, शिवीगाळ आणि धमक्या दिल्या जाण्याच्या घटना वाढत्या प्रमाणात घडताना दिसत आहेत. नागपूरमधील यशोधरा परिसरातील या प्रकरणाने महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असला तरी आरोपीवर कठोर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.